माझे नाव सुकन्या कैलास गोडे. मी इयत्ता पहिलीमधील विद्यार्थी आहे. अध्यक्ष महोदय, प्रिय गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, सुरुवातीला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या छोट्याशा भाषणाला मी सुरुवात करते. सोहळा कसा रंगला तिरंगाने, मने सारी फुलली आनंदाने. सोहळा कसा रंगला तिरंगाने, मने सारी फुलली आनंदाने. जय घोषणा गुंफिला आता दाही दिशा, जगण्याची दिसू दे नवी आशा. जय घोषणा गुंफिला आता दाही दिशा, जगण्याची दिसू दे नवी आशा. भारत माता की जय, वंदे मातरम. असे अभिमानाने मला आज बोलण्याची संधी मिळाली, त्याचा मला आज खूप आनंद वाटतो. आपल्याला खरे स्वातंत्र्य आणि खरा अधिकार मिळाला तोच या दिवसापासून आपले स्वराज्य सुरू होते. याच दिवसापासून. चला तर मित्रांनो, आज या पवित्र दिवशी देशाला आणखी बलवान आणि सुफलाम बनवायची आज मी प्रतिज्ञा घेऊया आणि थोर हुतात्म्यांनी पाहिलेले हे स्वप्न साकार करूया. भारत माता की जय, वंदे मातरम.
मी आकांक्षा भगत घोडे. आज 26 जानेवारी म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. या दिनानिमित्त इथं जमलेल्या सर्व लहान थोर मंडळींना प्रणाम करून माझे दोन शब्द सांगते. 26 जानेवारी हा दिवस आपल्या लोकशाही, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधू या मूल्यांची आठवण करून देतो, ज्याचे आपल्या संविधानाने पालन केले आहे. जबाबदार नागरिक या नात्याने आपण आपल्या राज्यघटनेतील तत्त्वे जगण्याची आणि समाजासाठी कार्य करण्याची शपथ घेऊया. या दिवशी आम्ही एक मजबूत, अधिकारी, समृद्ध आणि सर्वसमावेशक भारत निर्माण करण्याच्या आमच्या वचनबद्धतेचे नूतनीकरण करतो आणि देशाच्या सीमांचे रक्षण करणाऱ्या, देशाच्या सुरक्षेचे रक्षण करणाऱ्या सशस्त्र दलांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. शेवटी एवढेच बोलेल की तिरंगाला राखून महान करतो, तिरंगाला राखून महान करतो. आपल्या सर्वांना प्रणाम. भारत भूमी माझी आहे चंदन, या चिमुकल्या हातांचे हिला वंदन. हिच्या क्रांतीपुत्राला केला पराक्रम त्यांचे आज मनापासून आम्ही आभार. चला, भारताचा एक सुजाण नागरिक होण्याची शपथ घेऊया. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद.
जिल्हा तिसरी. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि इथे झाला म्हणजे बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाचे दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. बहुत सुंदर सा पत्र की वहा प्रियामुच्या प्रियामुच्या एकीच्या भारत देश हा भारत देशाला नागाचा ज्ञानेंद्रिय भरलेला गिरी शिखराने आणि ठरवलेला भारत मातेची मला अंजना वाटतो, अभिमान वाटतो. जे देशासाठी लढले, थोर हुतात्मे झाले, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. ज्यांनी भारत मातेची घटना तयार केली अशा पुरुषांना मी वंदन करते आणि माझे हे छोटेसे भाषण पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला सर्वांना मनापासून जय हिंद. आज आपण आपल्याला अत्यंत महत्त्वाचा दिवस साजरा करत आहोत. इतिहासातील होतो. सोहळा कसा रंगला तीन रंगाने सारे फुलले आनंदाने. जय घोषणा म्हणतील आता जाई दिशा जंगलाची दिसून मेघाशा. भारत माता की जय, वंदे असे अभिमानाने म्हणण्याची आज मला संधी दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानू शकतो. खरा स्वातंत्र्य व खरा अधिकार आज मला मिळाला आहे. तो याच दिवसापासून मला खूप आनंद वाटतो. या दिवसाला आणखी सुफलाम बनवण्याची प्रतिज्ञा घेऊया. थोर हुतात्म्यांनी पहिले स्वप्न साकार केले. शेवटी आपण आपल्याला समृद्ध देशाला अनोखी संस्कृती आणि भारत निर्माण करण्यासाठी एकत्र काम करण्याची शपथ घेऊया. भारत माता की जय, वंदे मातरम.
राष्ट्रीय सण प्रजासत्ताक दिन. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा आणि उत्साहाचा. इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. दिनानिमित्त आज तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. मी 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 आवडत्या राष्ट्रानिमित्त चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य दिवस हा प्रामुख्याने संबंधित देशाच्या राजकीय स्वातंत्र्य दिवस असा संबोधले जाते. भारताचा स्वातंत्र्य दिवस ऑगस्ट 15, 1947 हा आहे. भारताचा 15 ऑगस्ट हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. प्रमुख कार्यक्रम नवी दिल्ली येथे लाल किल्ल्याच्या साक्षीने साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 47 या दिवशी भारत ब्रिटिशांच्या धोक्यापासून स्वतंत्र झाला. प्रतिवर्षी 15 ऑगस्ट हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे राष्ट्रीय पर्व संपूर्ण देशभरात उत्साहात साजरा केला जातो. कोणत्याही देशासाठी स्वातंत्र्य दिन म्हणजे एक अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस असतो. या विशेष पर्वणीला जुलमी ब्रिटिश राजवटीच्या पंजापासून भारताला स्वतंत्र करण्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या आणि आयुष्य वेचणाऱ्या स्वातंत्र्यवीरांना माझी स्मरण. या व्यापारासाठी आलेल्या ब्रिटिशांनी टप्प्याटप्प्याने संपूर्ण भारताचे शासन केले. 15 ऑगस्ट 47च्या मध्ये रात्रीच्या ठोक्यावरती ब्रिटिश राजवटीच्या पंजापासून वाचवण्यासाठी जीवाचे रान करणार आणि आयुष्य वेचणाऱ्या स्वातंत्र्यवीरांना या व्यापारासाठी आलेल्या ब्रिटिशांनी टप्प्याटप्प्याने संपूर्ण भारताचे शासन केले. 147च्या मध्यरात्रीच्या ठोक्यावरती ब्रिटिश राजवटीच्या शृंखला तोडून स्वातंत्र्य मिळाले. ती सगळी देशभरासाठी उत्साहाची दाटून झाली. 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य मिळालेल्या दिवशी देशभर ध्वजारोहण आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवून स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर प्रमुख कार्यक्रम होतो. तेथे पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण होते आणि तोफाने सलामी दिली जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांनी हरिजनांच्या उद्धारासाठी अविरत कष्ट केले. भारतीय राज्यघटनेचे काम त्यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणाले. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या वाजवा.
मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन.
ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.
मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन.
अपने चमन को स्वर्ग हम बनाएंगे, कोना कोना अपने देश का सजाएंगे. जश्न होगा जिंदगी का, होंगे सब मगन, होंगे सब मगन. इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.
लंदन देखा, पेरिस देखा, लंदन देखा, पेरिस देखा, तो देखा जापान.
India, I love my India. I love my India. I love my India.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या देशाच्या 75व्या म्हणजेच अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्तानं आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. सर्व विद्यार्थी आपले जे आपल्या गुरुजनांनी घडवले त्यांची भाषणं आपण ऐकलीच. अतिशय उमद्या आणि अतिशय विचारपूर्वक अशी तयारी करून घेतलेली आहे आणि आपले सगळेच विद्यार्थी बोलतात, याचं कौतुक खरंच करण्यासारखं आहे. तर या दोन्ही शिक्षकांसाठी प्रथमतः आपण कौतुकाने टाळ्या वाजवायच्या. आपल्या स्वातंत्र्याचं महत्व मी सांगण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी जे सांगितलंय ते आचरणात कसं आणता येईल हे आपण पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्या मुलांना पुढच्या पिढीला घडवण्याच्या दृष्टीने सर्व पालकांचं देखील या शिक्षकांच्या बरोबरीचंच योगदान असलं पाहिजे, हे इथं मला आवर्जून नमूद करावं असं वाटतं. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे जे हुतात्मे झाले असतील, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी तुरुंगवास सोसला किंवा आणि अन्य खस्ता खाल्ल्या असतील, त्यामुळे आजचा हा स्वातंत्र्याचा दिवस, हा गोड दिवस आपण अनुभवत आहोत. आणि हा दिवस अनुभवताना आपण आज आपला भारत देश चंद्रावर देखील पोहोचला. आपण बातम्यांच्या माध्यमातून वाचला आहे. आपण सूर्यमालिकेवर सुद्धा जाणार आहोत. आणि ही आपल्या देशाची प्रगती ही आपल्याच नवीन तरुण पिढीकडनं होत आहे, हे अतिशय कौतुकास्पद आहे. यातीलच विद्यार्थी आपले आणखी पुढे जाण्यासाठी पालकांचं जे योगदान आहे ते अतिशय महत्वाचं आहे. हे मी पुन्हा पुन्हा यासाठी सांगतोय की आपल्या गावातील जे विद्यार्थी आहेत ते पुढे जाऊन आणखी मोठे व्हावेत आणि त्या आपल्या देशाचं जे काय कर्तृत्व अजून उजळून निघेल त्याचा आपल्याला अभिमान असणार आहे. आणि म्हणून हा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना केवळ हा उत्सव आपल्या करतो म्हणजे त्याचं काही फॉर्मॅलिटी म्हणून करतो असं नाही, तर ते कुठंतरी आपल्या स्मरणात कायम स्मृतीपटलावर राहावं. मग 15 ऑगस्ट असेल, महाराष्ट्र दिन असेल किंवा 26 जानेवारी असेल, हा आपल्या मनावर कायमचा कोरला गेला पाहिजे आणि त्यातून आपल्याला एक प्रेरणा मिळाली पाहिजे की आपलं देखील देशाच्या जडणघडणीमध्ये छोटंसं का असेना योगदान असलं पाहिजे. मग ते अतिशय छोटंच असलं तरी म्हणून आपण काहीच करू शकत नाही, आपण त्यासाठी सीमेवर जायला पाहिजे किंवा आणखी काही व्हायला पाहिजे असं नाही, परंतु छोट्या छोट्या ज्या गोष्टी आपल्या समोर रोजच्या जीवनामध्ये असतात त्या आपण अगदी प्रामाणिकपणे, सचोटीने आणि प्रामाणिकपणाने केल्या तर आपला या देशाच्या जडणघडणीत नक्कीच मोठा वाटा असतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिलात, महिला भगिनी उपस्थित राहिलात, ग्रामस्थ उपस्थित राहिले, त्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देऊन प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
आणि सर्व कळंबई गावातील सर्वच ग्रामस्थ, अतिशय आनंदाच्या या वातावरणामध्ये या ठिकाणी मुलांनी जे कार्यक्रम या ठिकाणी केले, माझा मराठीचा बोल कौतुक या वृत्तीप्रमाणे मराठी शिक्षण घेत असताना सरांनी या ठिकाणी मुलांना जे घडवलेलं, आता या ठिकाणी जास्त बोलण्यापेक्षा खरं कौतुक करायचं ते म्हणजे मुलांचं. आणि खरंच गेल्या वर्षी पण मी पाहिलं, मुलांची जी भाषणं एवढी सुंदर आणि एवढी सुस्पष्ट भाषेमध्ये बोलून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची भाषणं या ठिकाणी केली. आणि अशीच ही मुलं जर अशाच वृत्तीप्रमाणे अशाच अभ्यासातनं जर पुढं त्यांचं शिक्षण वाढत गेलं तर नक्कीच ही मुलं कोणत्या तरी चांगल्या पात्रतेला प्राप्त होऊन आपल्या जीवनामध्ये एक वेगळा प्रकाश निर्माण करू शकतात. म्हणून प्रथमतः मी मनापासून सरांना, दोन्ही सरांना या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो की या मुलांना घडवण्याचं कार्य सर तुम्ही करते. पण हे करत असताना या ठिकाणा या लहान लहान वयामध्ये मुलांना चांगल्या प्रकारे सरांनी घडवलं, पण पलीकडचा जो काळ आहे म्हणजे मुलांचं जे वय वाढत जातं, ते वय वाढत गेल्यावर मुलांची वागण्याची, शिक्षणाची, अभ्यास करण्याची वृत्ती बदलत जाते. आणि लहान वयामध्ये जो अभ्यास या ठिकाणी सरांनी जो घेतला तो खूप सुंदर आहे. पण मग या मुलांची हीच वृत्ती, हाच अभ्यास पुढे टिकवण्यासाठी प्रामुख्याने पालकांची खूप मोठी जबाबदारी. आणि म्हणून खूपच चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मुलं आपली घडलेली आहेत, ती पुढेही अशी घडावीशी वाटत असतील तर सर्व ग्रामस्थांना एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती की या मुलांना असंच मार्गदर्शन तुम्ही ठेवून मुलांच्या अभ्यासाकडे, त्यांच्या जीवनचरित्राकडे लक्ष देऊन या मुलांना चांगलं घडवण्याचा प्रयत्न करा, एवढी सदिच्छा व्यक्त करून तुम्हा सर्वांनी या ठिकाणी मला या ठिकाणी एक आदराचं मान प्राप्त केल्याबद्दल तुम्हा सर्व ग्रामस्थांचं, शिक्षक वर्गांचं, सर्वांचं ऋण या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद.
कार्यक्रम झाला ना, सगळे ज्येष्ठ मंडळी उभी कर सगळीच्या सगळे आणि त्यांचा एक फोटो घे.
सणाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष भाऊजी शेळके, व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय
सगळे जमा करून आणाय शंकरराव.
ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आवर्जून या ठिकाणी असलेल्या आमच्या महिला भगिनी,
किती वाजता? अर्धा तास.
ज्येष्ठ नागरिक संघाचे मला वाटतं सर्वच कार्यकर्ते आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत. सांगायला अभिमान वाटतो की ज्येष्ठांचं कुठेतरी आपल्याला मार्गदर्शन व्हावं या दृष्टिकोनातून 4 महिन्यापूर्वी आम्ही या ठिकाणी हा ज्येष्ठ नागरिक
कमिटी जवळजवळ आपलीच माणसं घेणार आहेत. जो अध्यक्ष आहे का त्यांची केस चालू आहे, त्याच्यामुळं उपाध्यक्षाचं काम पण निवडावं लागणार आहे.
परिसर
संघ स्थापन केलेला आहे
अध्यक्ष तो काळे कोणतरी, त्यांची केस चालू आहे, त्याच्यामुळं त्याला बदल काय होतं, हे प्रस्तावाची सिस्टम अशी का वेळोवेळी माणसं बोलवावं लागणार.
आणि या अनुभवातून त्यांचं कामही चांगलं चाललेलं आहे. आम्हाला सचिव म्हणून जे
वन हक्काचं म्हणताय ना?
हा, वेळोवेळी बोलवावं लागणार आहे ते उपस्थित नाही.
राऊत मिळालेले आहेत, दत्तात्रय राऊत, त्यांचं या ठिकाणी सगळ्यांना
वेळ देऊ शकणार,
आपल्या गावात
उत्कृष्ट असं मार्गदर्शन असतं.
वेळ देणार पाहिजे ना.
असो, आज या ठिकाणी आपण सकाळपासून उपस्थित आहात.
एक 7-8 महिने
सुरुवातीला या मुलांचे जे कार्यक्रम पाहिले, महाराजांनी त्यांचं कौतुकच केलं. एक लक्षात ठेवा,
काय होतं माहिती आहे का,
थोरा मोठ्यांनी म्हणलेलं आहे की मुलाचं लहानपणीचं शिक्षण मातृभाषेतूनच झालं पाहिजे.
येतात नाही त्याच्यात काम होतं. आता हे शाळेचं त्या दिवशी 85,000 सांगितलं,
ज्या वेळेला त्या मुलाचं शिक्षण मातृभाषेतून होतं, त्यावेळेला तो वेगवेगळ्या याच्यात जाईल, त्यावेळेला तो मग इंग्लिश भाषा असो, कुठलीही भाषा असो, ज्यावेळेला त्याची मातृभाषा प्रगत होते त्यावेळेला तो इतर भाषा, आता आपण
5 वर्ष जर वरांडा आपण बांधायचा ते 85,000 सरांना म्हणलं आता ते अर्ज द्या, 1 लाख रुपये टाका.
परिसरचा आहे, परिसरचा आहे, परिसरसाठीच आहे.
पाहतो की मुलं या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाषणं केली त्यांचं जेवढं कौतुक
साठी ना आपल्याला
RCC करताय ना?
करावं तेवढं अत्यंत महत्त्वाचं आहे.
मला पण
सुरुवातीला मला या दोन मुली होत्या, एक कैलाशी मुलगी आणि एक दुसरी होती आपल्या याची मुलगी
असेल तर बरं गोष्ट द्या.
बरोबर.
बरंच बोलेल.
तुम्ही
खरंच मुली आहेत, पहिलीच्या आहेत त्या पहा, आणि या पहिलीच्या मुली इतकं चांगल्या प्रकारे बोलू शकतात.
त्याचा उपयोग नाही.
महाराजांनी सांगितलं की इथपर्यंत आहे, चौथीपर्यंत मुलं आईवडिलांचं, गुरुजनांचं, सगळ्यांचं मान राखतात. पाचवीला गेल्यानंतर थोडासा बदल होत जातो, त्याच्यावर पुढे बदल होत जातो. परंतु आपण जे या लहानपणाचे संस्कार दिले, हे संस्कार जर शेवटपर्यंत टिकवायचे असतील तर पालकांनी विनंती आहे की माझा मुलगा किती मोठा हो, त्याला आपण बाहेर कसं राहावं, बाहेर कसं जगावं, किंवा माझी ही या शाळेने मला जे शिक्षण दिलं या शाळेच्या प्रती कृतज्ञता कशी असावी, याचं अत्यंत असं उदाहरण या ठिकाणी आपल्याला प्रत्येक 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला पाहायला मिळते. आमच्या गावचं एक तरुण नेतृत्व पुण्यासारख्या ठिकाणी राहणारं हरिश्चंद्र ज्ञानेश्वरराव, एकही असा कार्यक्रम नाही की त्यामध्ये त्यांनी शाळेसाठी काहीतरी केलेलं आहे. आजही त्यांनी फार महत्त्वाचे या ठिकाणी संगणकाच्या रूपानं आपल्या शाळेला भेट दिलेली आहे. त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यानंतर पुढच्या शनिवारी ना, हां, पुढच्या शनिवारी 3 तारीख आहे, 3 फेब्रुवारीला या ठिकाणी मला वाटतं आपल्या शाळेला एक संगणक प्राप्त होते. सर सांगतील तुम्हाला. हां, तर त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुद्धा आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहायचे आणि याचं हे जे काम केलं आहे ते राहुल जगदाळे यांच्या पुढाकाराने हे काम झालेलं आहे. अशी आपल्या गावातली अशी जी काही शैक्षणिक शिक्षणाच्या बाबतीत जी कामं आहेत ती अशी कामं होणं गरजेचं आहे. आपण ग्रामस्थ या ठिकाणी येता अत्यंत समाधान वाटतं या ठिकाणी की आमच्या मुलांचं आम्हीच कौतुक केलं पाहिजे. या ठिकाणी मी दोन्ही शिक्षकांना असा धन्यवाद देईन की सर, तुम्ही एवढ्या या लहान मुलांना, जिथं मोठमोठे वर्ग असतात तिथं कवायतीचे प्रकार शिस्तबद्धरित्या होत नाही, तरी पण आपण या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट असं या ठिकाणी तुमचा सुप्रिया आणि लेझिम या गाण्याच्या म्हणजे संगीताच्या झाल्यावर अत्यंत उत्कृष्ट असा कार्यक्रम केला. त्याचबरोबर आमची पालकांची एक इच्छा राहील की या कार्यक्रमाबरोबरच आपलं जे बौद्धिक काम आहे, आमच्या जे काय जे पट असेल दुसऱ्या शिक्षणामध्ये मुलं आहेत, ही सगळ्या मुलांना लिहिता, वाचता आणि अंकज्ञान या तीन गोष्टी येणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. ते आपण या ठिकाणी करतात. पुन्हा एकदा तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. अशीच आपल्या शाळेची प्रगती हो, आमच्या शाळेतील विद्यार्थी पुढच्या भारत देशाचे, स्वतंत्र भारताचे चांगले नागरिक तयार होत आमच्या गावाचं नाव मोठं होईल या अपेक्षेनं आम्ही आपल्याकडे पाहत आहोत. पुन्हा एकदा पुन्हा ग्रामस्थांचं, महिला भगिनी आणि गुरुजनांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.